फुटल्यानं शेतकऱ्यांच्या शेतात पाणी गेल्याची माहिती शेतकऱ्यांनी दिली आहे. मध्यरात्री शेतात पाणी शिरलं. तसंच इंदापूर तालुक्यातील सणसर इथेही ओढ्याचं पाणी घरात शिरलं.
इंदापूर तालुक्यातील काजळ येथील झगडे वस्तीवरती जो जोड कालवा आहे तो फुटला आणि त्यानंतर जो आहे तो शेतामध्ये पाणी गेलं. खरं तर जो कालवातनं पाणी येताना जे आपल्याला दिसतंय त्याचं आवर्तन बंद आहे, मात्र वरच्या भागामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडला आणि त्यानंतर हे पाणी जे आहे ते कालव्याद्वारे या गावामध्ये आलं आणि या ठिकाणी कालवा फुटल्यानं जे आहे ते पाणी लोकांच्या शेतामध्ये जाऊ लागले. आता बघू शकतो आवर्तन नसताना, आवर्तन वरून बंद असताना ही परिस्थिती आहे. जर आवर्तन खुलं असतं, आवर्तन सुरू असतं तर काय परिस्थिती झाली असती. अगदी जसं आवर्तन सुरू आहे अशा प्रकारचं जे आहे ते पाणी या ठिकाणून वाहत आहे. पंधरा वर्ष
पंधरा वर्षे झाली आवर्तनच नाही कॅनलला, पाणीच नाही कसं आलं कधीच.
बर बर
फक्त आमचं नुकसान होतंय, फायदा काही नाही आम्हाला याचा,
फायदा काहीच नाही शेतकऱ्यांना याचा, नुकसानच.
अच्छा.
फक्त नुकसानच आहे आमचं.
तर या ठिकाणी आपण हे बघूयात, या कालव्यामध्येच समोर मोठी झाडं आहेत आणि त्यामुळे हे जो आहे तो पाण्याचा प्रवाहाला जो आहे तो अडथळा निर्माण होतो आणि त्याच्यामुळे हा कॅनल फुटला. तर खरं तर याच्यावरती काहीतरी उपाययोजना करणं गरजेचं आहे आणि शेतकऱ्यांची मागणी आहे की नुकसान भरपाई द्यावी.
आमचे नुकसान झालेले नुकसान भरपाई द्यावी आमचे.
खरं तर याचं आवर्तन बंद असताना देखील इतक्या मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं जे आहे ते नुकसान झालेलं आहे. या नुकसानीला जबाबदार कोण, असा सवाल जो आहे ते शेतकरी विचारताना पाहायला मिळत आहेत. कॅमेरा पर्सन श्रेयस जयदीप भगत, ABP Majha, Kajal, Jhagde Vasti.